नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. मला बाळासाहेब का आवडतात आणि माझ्या आठवणीतील बाळासाहेब ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात बाळासाहेबांचे ज्वलंत विचार पोचवण्याचं एक छोटंसं कार्य माझ्या हातून घडतं, याचा मला सार्थ अभिमान आहे. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विलास मुळम चा मानाचा जय महाराष्ट्र. बाळासाहेबांचं हिंदुत्व या विषयावरती मी आज तुमच्याशी सविस्तर शब्दांकन करणार आहे. मुळात ज्या विषयावरती आज जे काय राजकारण घडतंय, ज्या विषयावरती आज जी काय महाराष्ट्राच्या राजकारणात एवं देशात बाळासाहेबांच्या हिंदुत्वाबद्दल आणि उद्धवसाहेबांच्या हिंदुत्वाबद्दल जी चर्चा केली जाते, त्या निरर्थक चर्चेबद्दल मी इथे शब्दांकन करणार आहे. ज्या ज्या लोकांनी बाळासाहेबांच्या हिंदुत्वाबद्दल, उद्धवसाहेबांच्या हिंदुत्वाबद्दल बोट पुढे केलं आहे, त्यांच्यात सुद्धा मी समाचार या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. सन 1972-73चा तो काळ होता. शिवसेनेने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, त्याला रासू गवई गट म्हणतात, सोबत मुंबई महानगरपालिका निवडणूक लढवली होती. सन 1972-73चा काळ. मात्र महापौर करण्यास शिवसेनेला काही जागा कमी पडत होत्या, म्हणजे शिवसेनेचा महापौर करण्यासाठी. यावेळीला बघा, यावेळी शिवसेनेने मुस्लिम लीगचा पाठिंबा घेतला आणि शिवसेना नेते श्री सुधीरभाऊ जोशी हे मुंबईचे महापौर झाले. कधी? 1972-73चा काळ मी आपल्यासमोर शब्दांकन करतोय. मुस्लिम लीगच्या पाठिंब्यावरच सुधीरभाऊ जोशी महापौर झाले असं म्हणण्यास वावगं ठरणार नाही. क्लिअर कट शब्दांकन आहे. पुढे त्यानंतर 1979 साली शिवसेना आणि मुस्लिम लीगचे काही नेते एकाच व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळाले, लोकांनी ते बघितले. अपवाद मात्र या दोन्ही पक्षांची जवळीक फार अल्पावधीसाठी होती, अल्पकालासाठी होती ती जवळीक. शिवसेनेच्या इतिहासातील महत्त्वाची घडामोड म्हणून या युतीकडे पाहिलं जात होतं, पाहिलं जात होतं.
मस्तान तलाव तुम्हाला माहिती असेल, हाजी मस्तान तलाव पटांगणात सेना आणि मुस्लिम लीगची एकत्रित सभा झाली. नागपाड्यात पूर्णतः परिसर भगव्या आणि हिरव्या झेंड्यांनी बहरला होता. सन 1979चा काळ मी आपल्यासमोर शब्दांकन करतोय. नेबरहुड हॉलपासून मस्तान तलाव पटांगणातील व्यासपीठापर्यंत मुस्लिम तरुणांनी हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं जंगी स्वागत केलं होतं. बाळासाहेब जिंदाबाद, बाळासाहेब जिंदाबाद अशा घोषणांनी परिसर दुमदुमला होता. कधीचा काळ? 1979चा काळ. मस्तान तलाव पटांगणातील व्यासपीठावर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि मुस्लिम लीगचे गुलाम मेहमूद बनातवाला यांची प्रमुख उपस्थिती होती. वामनराव महाडिक साहेब, मनोहर जोशी साहेब, ठाण्याचे नगराध्यक्ष सतीश प्रधान साहेब, दत्ताजी साळवी साहेब, जैदी साहेब, जिलानी साहेब, साबीरभाई शेख, छगन भुजबळ साहेब, दत्ताजी नलावडे साहेब आदी नेते व्यासपीठावर उपस्थित होते. ही पहिल्या फळीतली लोक ज्यांची नावं घेतलीत ना, ही पहिल्या फळीतली लोक. मग बाकीच्यांनी जे जे बोलतायत ना, ह्यांनी पहिलं आधी आपल्या बुद्धीला थोडासा ताण द्यावा. 1979चा काळ मी तुमच्यासमोर मांडतोय. बाळासाहेबांनी व्यासपीठावरून केलेले भाषण त्यावेळी खूपच चर्चेचा विषय ठरला होता, खूपच गाजलं होतं. यापुढे शिवसेना आणि मुस्लिम लीग आपल्या न्याय हक्कासाठी, आपल्या हक्कांसाठी एकच साथ लढा उभारतील असं बाळासाहेब त्या व्यासपीठावरून म्हणाले होते. आमची ही दोस्ती कोणत्याही राजकीय हेतूने किंवा देवाणघेवाणीतून झालेली नाही, हे लक्षात घेण्यासारखं आहे असं बाळासाहेब व्यासपीठावरून म्हणाले होते. आजच्या या जुलूसमध्ये मी सामील झालो. शिवतीर्थावरती शिवसेनेच्या स्थापनेच्या वेळी सर्व जाती जमातीतील बांधवांना आपण आव्हान केलं होतं. बाळासाहेबांनी जेव्हा शिवसेनेचा पहिला दसरा मेळावा शिवतीर्थावरती झाला होता, तेव्हा सगळ्या समाज बांधवांना, सगळ्या जातीपातीतील समाज घटकांना आव्हान केलं होतं. धर्माच्या नावाखाली कुणीतरी भडकवतोय, डोक्यात शांतता ठेवून आणि एक दिलाने काम करून जातपात विसरून आपण काम करू असं बाळासाहेब व्यासपीठावरून म्हणाले होते. बघा, <clears throat> हा संदर्भ 1972-73 1979च्या सालातला आहे. आता मी तुमच्या आपल्या मेन मुद्द्यावरती मी वळतो. विषय राहिला नारायण राणे साहेब.
नारायण राणे आणि त्यांची पिलावळ, स्पष्ट शब्दातच म्हणतोय, उद्धव साहेबांच्या DNA बद्दल, उद्धव साहेब बाळासाहेबांचाच मुलगा आहे का, DNA check करा, एवढ्या खालच्या दर्जाची पातळी त्यांनी गाठली होती. अगदी खालच्या दर्जाची त्यांनी टीका उद्धव साहेबांवरती आणि बाळासाहेबांच्या हिंदुत्वावरती केली होती. मग त्यांना आता मला सांगायचं आहे, 1972 साली नारायण राणे शिवसेनेत दाखल झाले. ओके, त्यानंतर शाखा प्रमुख, त्यानंतर नगरसेवक आणि त्यानंतर बेस्ट समितीचे ते सदस्य होते. आज तुम्ही मला सांगा, 1972 बघा, माझा पहिला शब्द बघा, 1972-73च्या काळात बाळासाहेबांनी रासू गवई गटाबरोबर, त्याच्यानंतर मुस्लिम लीगचा सुद्धा पाठिंबा घेतला. हे कधी? 1972-73चा काळ. आणि हे महाशय यांची पिल्लावळ तर त्यांचा जन्म पण नव्हता झालेला. आणि राणे साहेब हे 1972 मध्ये शिवसेना पक्षात आहेत. आता त्यांनी म्हणजे काय आता बोलत नाही, ती उंटाची शेपूट खूप खालचा दर्जाचा शब्द आहे तो, मी नाही म्हणू शकत, तो मुका घ्यायचं असं ते चाललेलं आहे. हा, तुमचे वडील 1972 मध्ये शिवसेनेत दाखल आहेत आणि 1972-73च्या काळात बाळासाहेबांचं हिंदुत्व होतं. हा, त्यानंतरचा विषय सांगतो. हे दुसरे महाशय बाळासाहेबांची विचारसरणी घेऊन चाललोय, बाळासाहेबांचे विचार घेऊन मी पुढे चाललेलो आहे, बाळासाहेबांच्या विचारांना न्याय देण्यासाठी मी सगळं करतो आहे. ते महाशय 1984 मध्ये किसन नगरमध्ये शाखा प्रमुख होते. 1997 मध्ये ते नगरसेवक झाले आणि काळ होता 1972-73चा काळ होता, 1979चा काळ. बाळासाहेबांनी जातीपातीचं राजकारण केलेलं नाही. विविध समाज घटकातील वेगवेगळ्या जाती जमातीच्या बांधवांना बाळासाहेबांनी वेगवेगळी पदं देऊन त्यांचा बहुमान केला होता, त्यांना सन्मान दिला होता, त्यांना सत्तापदे भोगायला लावली होती. ते बाळासाहेब जातीपातीचं राजकारण बाळासाहेबांनी केलं नव्हतं. हे बाळासाहेबांचं हिंदुत्व होतं. हा, हे महाशय सांगतायत आम्ही हिंदुत्वाला तडा जाऊ देणार नाही, हिंदुत्वाच्या आड जर मी जरी आलो तरी मला बाजूला करून. अरे तुमचा जन्म पण नव्हता साहेब, पाळण्यात होते तुम्ही. हा, 1965ला मला वाटतं I think तुमचा जन्म, हा 65 की 64ला. शिवसेनेचा जन्म 1966ला साहेब, पाळण्यात पाय होते तुमचे. हा, बोलताना थोडासा DNA हा आणि हिंदुत्व, बेगडी हिंदुत्व. त्याच्यानंतर जे महाशय दुसरे, त्यांच्याबद्दल तर मला शब्द साहेब म्हणताना पण मला वाईट वाटतं, कारण खालच्या एवढ्या हीन पातळीचं राजकारण त्यांनी महाराष्ट्रात केलंय. देवेंद्र फडणवीस. हा साहेब, तुमचा जन्म 22 जुलै 1970. बघा, 1972-73 तुमचा जन्म कधी? 70. 22व्या वर्षी तुम्ही नागपूर महानगरपालिकेची निवडणूक लढवली, म्हणजे किती वेळा सालात? हा, 1992 सालात. तुम्ही सांगताय शिवसेनेचं हिंदुत्व, तुम्ही सांगताय उद्धव साहेबांचं हिंदुत्व, तुम्ही सांगताय बाळासाहेबांचं हिंदुत्व. अहो साहेब, 1992ला तुम्ही राजकारणाचे बाळकडू प्यायला लागला होता. बाळासाहेबांनी समस्त हिंदुस्थानला, भारत देशाला, महाराष्ट्राला, मुंबईला हा हिंदुत्व शिकवलंय. तुम्ही काय त्यांचं DNA check करताय? हा, तुमचा राजकारणात जन्म कधी झालाय? हा, बाळासाहेबांचं हिंदुत्व 18 पगड जातीचं होतं. साबीरभाई शेख कामगार मंत्री होते. दाखवा ना तुमच्या एकतरी तुम्ही आतापर्यंत सत्तापद भोगली, तुम्ही दाखवा ना कुठल्या जातीसाठी. अहो, मराठा आरक्षणाचं तुम्ही जातीचं राजकारण करताय, धनगर समाजाला आरक्षण देताना तुम्ही राजकारण करताय, हा ओबीसीला आरक्षणाच्या विषयामध्ये तुम्ही खोडा घालताय. काय काय चाललंय तुमचं? हा, चुकीच्या गोष्टीचं. अहो, बाळासाहेबांचं हिंदुत्व हे बाळासाहेबांनी आपल्या मातोश्रीवरती एका मुस्लिम बांधवाला तिथे नमाज पडायला दिलं, हे बाळासाहेबांचं हिंदुत्व. हा, उद्धव साहेब सुद्धा त्याच धर्तीवरती चाललेले आहेत. सर्व समाज घटकांना सामावून घेणारा, सर्व समाज घटकांना समान न्याय देणारा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून उद्धव साहेबांचं नाव आहे. साहेब, तुम्ही धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करताय. बाळासाहेबांच्या हिंदुत्वाबद्दल, उद्धव साहेबांच्या हिंदुत्वाबद्दल प्रश्नचिन्ह करण्याचा तुम्हाला अधिकार सुद्धा नाही. तुम्ही बाळासाहेबांचं बाळकडू वाचा आणि या तिघांचं पण ज्यांची ज्यांची नावं घेतले ना त्यांनी आधी बाळासाहेबांचं बाळकडू वाचावं, नारायण राणेंच्या पिलावळींनी पण वाचावं हे सगळं. हा, एवढे खालच्या दर्जाचं तुम्ही राजकारण करताय. त्या बाळासाहेबांनी प्रत्येक क्षणाला, प्रत्येक वेळेला, म्हणजे जी सिच्युएशन होती परिस्थितीनुसार राजकारणात नाही ते समाजकारण केलंय. बाळासाहेबांनी राजकारण त्यांच्या हयातीत केलं नाही, समाजकारण केलंय. त्यामुळे काही गोष्टी जर बोलताना तुम्ही समान बोला, कारण हे महाराष्ट्रातील बाळासाहेबांच्या वरती प्रेम करणाऱ्या, बाळासाहेबांच्या विचारसरणीच्या प्रेम करणाऱ्या, बाळासाहेबांवरती निष्ठावंत शिवसैनिक जे प्रेम करतात त्यांना ते कधी खपवून घेणार नाही. येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.